प्रथमतः मी आपल्या सर्वांचे लाडके आवडते कर्तृत्वान माझे उप उपमुख्यमंत्री आपले आदरणीय त्यांना यांना भावून श्रद्धांजली अर्पण करतो आतुरशेला आम्ही तिकडे उरतो बारामतीला पटणे फार मोठं दुःख झालंय परंतु जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित तालुक्याचे माझे आमदार माझे सहकारी अतुलशेठ बेनके साहेब मठा गटाचे नेते आदरणीय बामणे साहेब उमेदवार आपल्या कल्पनाबाई काळे संभाजी शेठ चव्हाण कारखान्याचे डायरेक्टर आमचे चव्हाण गुलाब शेठ ज्यांची नवीन नियुक्ती झाली ते तरुण तडोदार तालुका अध्यक्ष विकासराव दरेकर आमचे आदरणीय रंजन शेठ वामनराव पण खाली आहेत जाधव शेठ आहेत आमचे शेठ शेठाडे आहेत युवराजी कोरडे असतील प्रती कोरडे असतील आमचं अतुल भांबेरे अध्यक्ष बाळासाहेब खिलारी आमचं तरुणच नरडे माझे सहकारी या तालुक्याचे या गावचे सुपुत्र निवृत्ती काळे वैभव शेठ सर्वच आमचे तरुण मंडळी महिला पगिरीत <laughs> खरं मला सांगितलं अनेकांनी की जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या मत्स्य समितीच्या लागल्या आणि पुणे जिल्हा परिषद आहे आपल्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि अजितदाची जिल्हा परिषद आहे हे वेगळे महाराष्ट्रात अनेक जिल्हा परिषद आहेत सगळ्यांच्या निवडणुका लागल्या आणि सुंदर तल्यावर आता मी शरद पवार साहेबांनी फार मोठं प्रेम केलेलं आहे मग अशी कुणीतरी म्हणाल्याप्रमाणे अजिदानी स्वतः सगळ्या उमेदवारांची निवड केलेली आहे कल्पना राय होत्या सगळ्या होत्या आम्ही होतो जिल्हा परिषदमध्ये आणि त्यांनी त्या उमेदवारांची निवड केलेली आहे आणि केवळ श्रद्धांजली म्हणत नाही म्हणणार मी काही लोक म्हणाले गैर हे करायला लागले की हे भावनिक हे येतात तर दादांचा तसं करायची जरूर नाहीये संपूर्ण महाराष्ट्राला आज माहितीये विरोधक सुद्धा रडले गैवरले तुम्ही पोस्ट पाहा अतुलशेठ आयटी याच्या सेक्टरमध्ये काम करणार हे माझ्या मुलांनी सांगितलं ते कधी या राजकारणात पडत नाही किंवा कॉमेंट करत नाही बाबणे साहेब संपूर्ण महाराष्ट्र आयटी सेक्टर मधले सुद्धा की जे राजकारणाचे उद्योगपती इंडस्ट्रीज की खरा करतो तो उपमुख्यमंत्री असा लाभले नाही असं दादांबद्दल पोस्ट केली त्या सगळ्यांना अभिमान आहे असा नेता व्हायला चाळीस पन्नास वर्ष लागतात आणि ते झालं आणि यांनी पुणे जिल्हा परिषद महाराष्ट्रामध्ये एक नंबरची जिल्हा परिषद आहे आणि त्याचे उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे आणि सगळ्यात मगाशी मार्गाने महत्वाचं म्हणालो तसं या पुणे जिल्ह्यासाठी या तालुक्यासाठी मुलगशेठ मिनके साहेबांच्या माध्यमातून अतुल शेठच्या माध्यमातून एक पालकमंत्री म्हणून आज त्यांनी भरघोस नेते दिलेला आहे या गावाला दिला ते बोलतील कोणाच्या मागे आपल्याला उभं राहायचंय हा प्रश्न आहे जर आपल्याला गावचा इथं जिल्हा परिषद आहे आपल्याला जो विकास करायचा आहे आजपर्यंत कोणी निधी दिला भविष्यात कोण देणार आहे आणि आपल्याला कोणाच्या मागे उभं राहायचं हा प्रथमचा प्रश्न पक्षाचा भाग वेळा आला बरोबर आणि मग इथं एक टक्काही शंका घेण्याचं कारण नाही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद पुणे जिल्ह्यातली जनता पण सगळं पाहिलं आपले सगळे उमेदवार सक्षम आहेत एकोणीसशे साठ साली पंचायत राज निर्माण झाला तेव्हापासून आज तागा आदरणीय शरद पवार साहेब आणि पवार साहेब यांच्या ताब्यात आपली पुणे जिल्हा परिषद राहिलेली आहे जुन्नरची पंचायत समिती सुद्धा आपली येणार आहे आणि मग कोणाच्या हातात सोपवायचंय तर ते उमेदवार आपण जे पाहिले मग म्हणाले परत रिपीट होणं महत्वाचं आहे आज ती एम एम एड आहे शिवाजीराव चव्हाण पण कामाचा अनुभव आहे ते पण ग्रॅज्युएट आहेत ती दुसरी आमची बडे काही आहे ती पण ग्रॅज्युएट आहे एक चांगलं काम सरपंच म्हणून चांगलं काम केलंय यांचे व सासरे आमच्या वैभव वडील पांडुरुजी काळे यांनी अनेक मुंबईला त्यांनी काम केलं कार्यक्षेत्र गावाला का असायचे त्याच्या जास्त आमच्या कार्यक्रमाला यायचे आपल्या पण मुंबईला राष्ट्रवादी पक्षाचं चांगलं काम आज केलं त्यांना संधी कधी पस्तीस वर्ष मिळाली नाही आणि आज पण त्यांच्या सुनेला ही संधी मिळाली आणि समाज शेट्टी जे आहेत ते खरं कधीच बोलले नाही आजपर्यंत त्यांनी काम करून दाखवलं पारगावचं आपण जर पाहिलं तुम्हीच चांगलंच आहे का बोरीचं काम मोठं आहे हे सगळं तुमचं मी म्हणेल वाड्या असत्या परंतु पारगाव आपण त्यांची सुनमाई ग्रामपंचायत सरपंच होती अप्रतिम काम म्हणजे फिल्टर असे रस्ते असतील स्वच्छता आणि आपल्या सोसायटीचं ऑफिस असेल बिल्डिंग असेल ग्राम सचिवालय असेल एक देखणं काम आणि स्वतःचे पैसे घालून हे काम करणारे संभाजीठ आहेत ते सुद्धा आजपर्यंत शरद पवार साहेब माझ्या दुसरा पक्ष सोडला नाही कोणावर टीका नाही गावचा विकास महत्वाचा असा अनुभवी असे संभाजी शेठ आहे आणि त्यांनी सांगितलं की त्यावेळी खरंय की शिवाजीराव चव्हाण यांना वल्लभ शेटनी संधी दिली काय योगाय का बघा आणि त्यावेळी येच होतं ती आणि जोडी कुठली होती बोरीची शारदाताई शिंदे ती पण तिथे विजयी झाली जिल्हा परिषद सदस्य आणि शिवाजीराव आणि आता सुद्धा ही जोडी नाही तिन्ही पण आपले तुमच्या आशीर्वादाने विजयीच होणार आहे ही उमेदवार वामररावजी तुमच्याकडना आहे आमचं सगळं आहे ते बरोबर नाही बोरीचे सगळे मगाशी म्हटले आम्ही विचार लातूर शेट्टीने आम्ही किती मतदान आहे या सगळ्या तुमच्या वाड्या वस्त्या धरून सगळं बोरी गाव आपण म्हणू खुर्त फुरत जाऊ ते बुत्रू जाऊ द्या सगळं बोरी म्हणून तर सात ते सात हजार मतदान आहे आणि तुमचा हा विजय हा बोरी कलांचा विजय होणार आहे प्रत्येक माणसाचा होणार आहे या बोरीने अदन्य निवृत्त निवृत्तीशी बरोबर प्रेम केलं कारखान्याला आम्ही हेच न वापर काय काळजी नाही करायची आता ही निवडणूक आहे घड्याळ तुतारी म्हणजे घड्याळ घड्याळ म्हणजे तुतारी आता तू शके म्हटले काहीतरी म्हणजेच मशाल म्हणजेच घड्याळ आणि म्हणजेच तुतारी आणि मशाल पण आपल्याला आली बरोबर मी खरंच बाबणे साहेबांचा आभार मानतो शिवसैनिकांचा आभार मानतो अभिनंदन करतो अतुल शेटीला पण मी अभिनंदन केलं मी पुण्याला होतो माझी तब्येत बरी नव्हती मला खरंच या धक्क्यातून मी हे झालं होत की आपली पंचायत समिती निवडणूक मध्ये आपली पंचायत समिती राष्ट्रवादी पक्षाची येणार आहे उबाठा आरपीआय सगळे आपले काँग्रेस शरदचंद्र पवार अजित पवार आणि काँग्रेस सगळे आणि त्यामध्ये अतुल शेटनी जाहीर केलं आपण सगळं जाहीर केलेलं आहे की उपसभापती हा उबाठा गटाचा उपसभापती होणार आहे आम्ही सैनिक पेटून उठल्यात शेवटी तालुक्याचा विकास महत्वाचा असतो वैयक्तिक स्वार्थ पक्षाला कोणी किती वेठी धरायचे ते याला मर्यादा असते मला म्हणणार नाही आपण अतुल शेट्टी विनंती केली आम्ही केली आमचे सहकारी पांढरु पवार साहेब मला ठिकाण करायची चांगलं काम केलं त्याने पक्षासाठी तीस पस्तीस वर्ष परंतु पक्षाने देखील वल्लभ शेट्टी आयोजांनी वळसे पाटील साहेबांनी फार मोठ्या संध्या त्यांना दिलेल्या आहेत जिल्हा परिषद उपाध्यक्ष पद केलं काम केलं अतुल शेट्टी जसं म्हणतात वल्लभ म्हणतात किंवा आम्ही मी मार्केट मिटचं काम केलं पुणे जिल्हा बँकेचं आम्ही त्यांच्याबरोबर आता बरोबर मला आज वीस वर्ष काम करण्याची संधी मिळाली प्रचंड प्रेम आजीजानी केलं फार जवळून नाही केलं मार्केट जो के विकास झाला आम्ही आपण म्हणतो एक नंबरचे मार्केट मिट कोणामुळे खंबीर नेता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आजिजा पवार आपल्याबरोबर वामनरावजी कोरोना साहेब आपल्या बरोबर होता कोणते काम झालं सांगितलं की व्हायचं अतुल शेटल मी पाहिलं कोरोनाच्या काळात चाळीचाळीस पन्नास पन्नास कोट निघले आम्ही बरोबर होतो आपल्याला सगळं आहे असा एवढा मोठा दिल्दार नेते नेता आपल्याला होता आणि निश्चित काम होणार आहे आणि हे जे आहे सगळ्यात आनंदाची बाब दुःख जरी असलं तरी तुम्हाला काळजी करायचं कारण नाही पुणे जिल्हा परिषद आपले जे उमेदवार आपली कल्पना त्या कारण खालची दोन्ही पंचा समिती तुमच्या आशीर्वादाने विजय होणार आहेत मोठे माता ठिकाणी विजय होणार आहेत पंचा समिती आपली येणार आहे आणि कालच म्हणजे परवा आदरणीय सुनेत्रताई पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आज दादांच्या जागी आपल्याला सुनेत्रता अतुल शेठ आहेत आपण सर्व मंडळी आहेत या जुन्नर तालुक्याला कधी निधी बोरी गावाने तुमच्या निधी कमी पडणार नाही ना काळजी करायचं कारण आहे अतुल शेठला परवा पण मला सांगितलं काही सुनेत्राय म्हटल्या अतुल तुझ्यावर दादांचं फार प्रेम होतं अतुल शेटला आय पवार साहेबांनी महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष केलं महाराष्ट्र त्यांच्या जागी दादांच्या जागी आणि ते म्हटले अतुल जसं आजीराकडे तू येत होता तसं कधी कोणतेही काम ठेवून माझ्याकडे यायचं ते काळजी करायचं कारण आहे भरणेमा आपला आहे ते माझ्या बरोबर पुणे जिल्हा बँकेत आज आणि म्हणून ही विकासाची दिशा आपल्याला द्यायची आहे इथं सगळं काळे पिणके शेरकर सगळे वामनराव एक तिथं तुतारी हे म्हणले तस घड्याळ तुतारी मशाल मुले गमतीन तस आणि तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे कन्या आहे ना काय नाय पवार पवारकां पांडुरंग काळे काय जरा माना ना स्वतःला मोठ्या मानाने जवळ आशीर्वाद द्या बरोबर ना आणि निश्चित पाठराव पवारसाहेबांचं काम चांगलं होतं आम्हाला त्याच्याबद्दल आदर आहे चांगलं काम केलं अभिमान आहे पण ते काम सुद्धा त्यांनी कोणाच्या जेव्हा केलं आदरणीय पवार साहेब आदरणीय वळसे पाटील साहेब पाच वेळा संधी मला तो म्हटलं बघ म्हणजे मला माहीत होतं मी पार अगदी म्हणजे कॉलेजला असतानापासून पाहतो पवारसाहेब साहेब आहेत प्रश्न आहेच पवारसाहेब आहेत जिल्हा प्रश्न आहे आणि त्याच्यात परत सांगण्यासारखं सांगतो मी टीका म्हणून नाही आमचा जेव्हा भावाच्या सहकारी ज्येष्ठ सहकारी संभाजी शेठ चव्हाण शिवाजीराव चव्हाण आमचे तत्व असतील पारगावची सगळी मंडळी तरुण आमचे चेअरमन मंडळी आहेत बळीराम चव्हाण असतील आमचे सचिन अहो जेव्हाच रान केलं त्यांच्यासाठी केलंय कोणासाठी साहेबांसाठी आता तुम्ही म्हणता मी राष्ट्रवादीचा आहे राष्ट्रवादीचा राहणार असं नाही मग तुम्ही आज कोणापुढे उभं ठाकलेत कोणापुढं असा अर्थ होता ना राष्ट्रवादीच्याच विरुद्ध ज्या पक्षाने तुम्हाला दिलं आदरणीय वळसे पाटील साहेबांनी प्रेम केलं आईदाने प्रेम केलं या मतदारसंघाने के तालुक्यातलं प्रेम केलं संभाजी शेटांनी जेव्हाचं रान केलं तरुण सरकारने यांनी रान केलं शिवाजीराव चव्हाण यांनी रान केलं त्यांच्या पुढे तुम्ही तर ते योग्य नाही आमचे आदरणीय पवार साहेबांना अनुल पवार साहेबांना आम्ही गेलोच होतो अतुल शेठ वळसे पाटील साहेबांना आम्ही गेलो होतो गुलाब शेठ होते फार विदंतीगिरी संभाज शेठ पण होते आणि वळसे पाटील साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की पवार साहेब सगळ्या जनतेची इच्छा आहे आपण बघूया तुम्ही मागे घ्या आणि जे म्हणाले पवार साहेब ठीक आहे त्यांनी पण तिथे श्रद्धा जे मी पाहिले आत्ता बोर्ड लावला होता अरे महाराष्ट्रात नेत आहे पवार आदरणी पवार साहेबांबद्दल मला प्रेम आहे पण दादांनी सांगितलं तरी पुढचं वाक्य बोलले नाही फोन केला होता आणि रडायला लागले तर फोन याच्यासाठी केला होता हे सांगितलं की पांढरंगजी आपण कल्पनाताई काळेंना उमेदवारी दिलेली आहे तुमचा नक्की विचार करू आपण संधी देऊ उमेदवारी मागे घ्या असं सांगितलं होतं पण तरी परत आम्ही आमची विनंती आहे की तुम्ही आपल्या या सुनेला आशीर्वाद द्या आणि माझा पण मी आमदार नसतरी अतुल शेटला माहिती आहे वरती जिल्ह्यात अतुल शेठ आणि आम्ही दोघांनी रेटा लावला तर पाठव पवार साहेबांना जिल्ह्यात एक चांगलं पद दिल्याशिवाय राहणार नाही पण तुम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो मी मी स्वतः वैयक्तिक आज मी बरोबर काम केलं मला भाग्य लाभलं एकोणीस वीस वर्ष पुणे जिल्हा बँकेमध्ये याच्यावर मार्केट कमिटीचं मार्केट पण पुणे जिल्हा बँकेत याचं डायरेक्टर आणि दादा आम्हाला दर महिन्याला यायचे त्यावेळी बोर्डाच्या मिटिंगला आमची लगबग असायची दादा येणार म्हणजे काय आमचं भाग्य सगळ्यात आम्हाला उजवळून काम करायला त्यांच्या नेते एवढ्या मोठ्या नेत्याच्या खाली वर्ष पटलांच्या आता काही काम केलं तर काम लवकर करा आता काही चार दिवस राहिले पण निश्चित मान राहील परंतु तिथं आता काय झालं माहिती मला टेन्शन आतविषय त्यांची सुनबाई आपल्याला टीका नाही करायची त्यांना विनंती करतो ना मी करणार आहे परत आपले ज्येष्ठ नेते अभिमान आहे आम्हाला की मी राष्ट्रवादीचाच आहे राष्ट्रवादीच राहणार आहे भविष्यात पण राष्ट्रवादीचं काम करणार आहे बरोबर ना तुमची सुन एकटीच आहे जिल्हा परिषदला आता इथे मग तुम्ही शिवाजीराव म्हणाले आणि या लोकांची अडचण आपली जी लोक आहेत त्यांची अडचण वाहणार ना चेअरमन मला चे माझी हात जोडून विनंती आहे माझी सुद्धा की पवार साहेब आपण ज्येष्ठ आहात त्या करायला लागतो पक्षाने मोठी संधी दिली वर्ष पाटील साहेबांचं आज वय झाले ते सुद्धा आज मुंबईला होते त्यांनी सूचना मांडली एवढ्या मोठ्या नेत्यांनी प्रेम केला आमचं पण प्रेम आहे तुमच्यावर तर आपण निश्चित तुम्ही होता तसं दिलं आज ही सून आहे पांढुरंगाची सून आहे बरोबर नाही इकडं म्हणजे या भागात फार मी वन म्हणतो फार कधी कधी निमगा सावा इकडे तिकडं पांढरण साळवे पांढरण गाडगे पांढरून पवार पांढरुण काळे काय भरपूर म्हणजे पांढरून जास्त आणि सगळे वारकरी आहेत तर निश्चित पवार साहेब ही आमची कळकळीची कल विनंती आहे ते म्हणजे आपल्या बरोबरीचे ते केलं वल्लभशेठ बरोबर काम केलं अतुलशेठ फार लहान पण मी आम्ही माझ्याही पुढे होते ते शरद रावल्याने ते मित्राकारणात नंतर आलो म्हणून मी तुमच्या वतीने विनंती करतो आणि तुम्हाला बोरीकरांना सांगतो इकडे काळे साहेब पण आता संधी हे दिली तसं म्हटलं तस एक हजार एक टक्के तुम्ही बोरीकर सगळे अमरराव सर्व बोरीकर तुम्ही एक साडेसात आठ हजार मतदान आहे संभाजी शेटकर पण तिकडे बाळासाहेब पारगाव निमगाव सवा सगळं चांगलं आणि भास्कर शेट गाडगे ते सांगायला साहेबांचं काम चांगलंच आजपर्यंत केलं कोणी साहेबांनी पण भा शेट गारगे त्यांचं पण निवड सावत काम आहे त्यांनी पण कंबर कसून इथं येते म्हटले मी जाणारच नाही आता गुलाल झाल्याशिवाय मी मुंबईला जाणार नाही म्हटले आता होते त्यांच्याकडून जाऊन आलो सगळी मंडळी आपल्याकडे आहेत त्यामुळं विजय निश्चित आपला आहे पण सगळ्यात मोठा मी तुम्हाला सांगतो विजयाचं सा जे असणार श्रेय ते आमची कन्या पण ती बोलली आपले एक तरुण मला बरं वाटलं तर हे तुमच्या बोरीकरांचं असणार आहे सकाळी सत्यशेल बरोबर बोल मी हो तुतारी हा तर म्हणून म्हणलं वामनराव आमचे हे तर माझं तुम्हाला माहिती आहे हा आणि अतुल शेट्टी पण ऐकलंय कारखाना आदरणीय निर्दूष शेठ शेकरांनी स्थापन केलाय आपल्या तालुक्यातला कारखाना आहे त्यांच्यावर भक्कम राहिला पाहिजे अतुल शेट्टी म्हणले अजिबात नाही मी पण आहे आणि तिथं राहणारे आपण सर्व राहिला तिथं हे सगळं आहे आदरणीय बेनके साहेब आदरणीय सहकार मशी शिवाजीराव काळे आदरणी निर्दूष शेडकर यांना मांडणारे बोरीराव मला माहिती आहे पाठ जातो दिसले नाही मला आज कुठे तुम्ही सगळे आहेत कुठे वाहन तुम्ही सगळे तो, तो, तो पाका शेट जातो फक्त दे ते दिसते नाही मला कुठं तसंच म्हणजे पाहिजे तिथं रामदास शेठ आमचे दुसरे आहे का नाही कोरडे बरोबर ना पटडे हा रामदास शेट कोरडे पण ते नाही ते असणार ते आहेत आपल्या बरोबर विचारायचे आहेत ते सगळ्या असो तरुण मंडळी पण आहेत आपण पण आपण एज्युकेटेड आहात खऱ्या अर्थानं आपण पहा की तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल आणि तुमची कन्या आपली भगिनी आहे आपली आहे आणि म्हणून तिच्या आशीर्वाद द्या संभाजी शेठ सारखा त्यांच्या तोंडावर बोलत नाही आपण पण पारगावला बघा तुमचं काम चांगलंच आहे माहिती घ्या कधीच त्यांनी मागितलं नाही आता एवढं झालं म्हणजे एवढं वय झालं पण कधीच नाही बिचारणी आणि त्यांना बळच उभं केलं अतुल शेटने आपण सगळ्यांनी आणि त्यांनी दिले साथ देणे खरं सांगायचं पण आता मला मानव पवार साहेबांना पण विनंती तुम्ही पक्षाला अडचणीत आजपर्यंत पक्षाची खंबीरपणे थोडा सांभाळली या मतदारसंघाचं काम केलं उपाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून आज वळसे पाटलांच्या माध्यमातून काम केलं आमच्या संभाजी शेटला अडचणीत आणू नका निमगावकरांना पारगावकरांना बोरीवाल्यांना अडचणीत आणू नका की ज्यांनी ज्यांच्या जेवावर तुमचं राजकारण झालं जे तुमच्यासाठी जेव्हाचं रान केलं निमगावकरांनी पारगावकरांनी त्यांना अडचणी दाखवू नका बाकी काय बोलत नाही तुमचा आशीर्वाद मिळणारच आहे मिळणार पाहिजे सगळ्यांना सांगतो आपण सेक्युलर आहे मग अशी तू म्हटलं तसं सर्व मग सगळ्यांना बरोबर घेऊन आरा आपल्या शेतकऱ्यांचा काय वारी अजून शरद पवार साहेब आई पवार साहेब आहेत खऱ्या अर्थाने विकास आपल्याला करायचा आहे आपण कधी बोललो नाही आत्तुशीर बोलतील भरपूर निधी दिला भरपूर करायचे पुणे आपला पुणे जिल्हा जसा महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा आहे आमचं बोरीगाव तुमचा मतदारसंघ संधी आली परत परत येत नाही लक्षात द्या बोरीकरांनो म्हणत तिकडे आता तो वैभव कोरडे आपले युवराज कोर्डे नाही का हा आणि अजून प्रत्येक कोडे कोण होतं चांगलं इथं वापर आहे इथं तर ते इच्छुक होते बरेच बरोबर आहे पण त्याला पण धन्यवाद देतो मी त्यांनी माघार घेतली तशी माझी आता दोन देव दो राहिले हा जोडून पाठव पवारांना नम्र विनंती आहे की तुम्ही माघार घ्यावी आपल्या सुनेला पाठिंबा द्यावा आणि निश्चित तुमचं योग्य तो सन्मान हे करेल आमचं हृदयात जे प्रेम आहे ते अजून झाल्याशिवाय राहणार नाही तुमचं मार्गदर्शन निश्चित या गटाला व्हावं आणि तरुण मुलांना तुम्हाला पण विनंती करतो तुमचं योगदान आपलं गाव पुढे न्यायचंय तुमच्या गावाला बोरीला ही संधी मिळाली त्याचं सोनं हे तुम्ही करावं अशी नवऱ्यापर्यंत विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद